सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
तालुक्यातील धाड ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरप्रकार झाल्याचा आरोप करून ग्रामपंचायतमधील अनागोंदी विरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती धाड ग्रामपंचायतचे माजी सरपंच रिजवान सौदागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्थानिक पत्रकार भवन येथे रविवारी तेरा जुलै रोजी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना ते पुढे म्हणाले की दोन जणांना काही माहिती नसताना त्यांच्या नावावर ग्रामपंचायतचा चेक देऊन पैसे काढले. याबाबत जिल्हा परिषद मुख्य अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी याकडे लक्ष न दिल्यामुळे विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर अहवाल मागितल्यावर जिल्हा परिषद मुख्य अधिकाऱ्यांनी त्यामध्ये नमूद केले की त्या लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले, त्यांनी ते पैसे काढले, परंतु यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही. तसेच अतिक्रमण प्रकरणात उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने अतिक्रमण काढण्याचे आदेश दिल्यानंतर सुद्धा दिलेल्या मुदतीत ते अतिक्रमण काढण्यात आलेले नाही. त्यामध्ये काही कारवाई दाखवावी यासाठी काही अतिक्रमण काढले व काही राहू दिले. ग्रामपंचायत सदस्यांच्या नातलगाला ग्रामपंचायतचे टेंडर देता येत नाही, तरी टीका खान यांना टेंडर देण्यात आले. बांधलेली नाली रातोरात अज्ञात व्यक्तीने तोडून टाकली. त्या प्रकरणी धाड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, परंतु पोलिसांनी चौकशी केली नाही. तसेच पुन्हा ती नाली बांधण्यात आली. या प्रकरणी जिल्हा परिषद सीओ यांच्याकडे तक्रार दाखल केल्यावर त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. या सर्व यंत्रणांवर दबाव आहे. सर्व अधिकारी हे खाजगीत सांगतात की मुंबईवरून दबाव आहे, त्यांचे नाव माहीत आहे, परंतु माझ्या जीवाचे बरे वाईट होऊ शकते, त्यामुळे त्यांचे नाव घेणार नाही, असेही ते म्हणाले. यावेळी धाड ग्रामपंचायत सदस्यांची उपस्थिती होती. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
ग्रामपंचायतमधले कर्मचारी आणि एक माजी पदाधिकारी यांनी पैसे काढले होते, त्याबद्दल आम्ही केस दाखल केली होती, पण त्याच्यावर आजपर्यंत काहीच निकाल लागलेला नाही. अतिक्रमणाच्या बाबतीत वेळोवेळी सरपंच यांच्याकडे तक्रार जेव्हा आम्ही करतो ते तेव्हा सरपंचाचं म्हणणं असतं की बा तुम्हीच आम्हाला सांगा कोणी कोणी अतिक्रमण केलं, वास्तविक ते ग्रामपंचायतीचं काम आहे. तिसरा मुद्दा, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, यांच्या कोणत्याही नातेवाईकाला ग्रामपंचायतच्या कामामध्ये ते क कामाचे टेंडर घेता येत नाही. परंतु असं असताना सुद्धा एक फैसल खान नावाचा जो मुलगा आहे, त्याची आई त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहे, त्या त्याला आठ लाख रुपयाचा काहीतरी टेंडर देण्यात आलं. ते टेंडर रद्द करण्यासाठी सुद्धा आम्ही सी ओ साहेबांकडे एकतीस एक दोन हजार पंचवीसला एक केस दाखल केली होती, परंतु अद्याप त्याच्यावर सी ओ साहेबांनी कोणतीच सुनावणी घेतलेली नाही. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की वरपासून खालपर्यंत सर्वच ठिकाणी भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भ्रष्टाचार खाली होतो, त्याचे पैसे वरपर्यंत पोचवले जातात, हे आमचे आमचं ठाम म्हणणं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि याच्यावर जर कारवाई नाही झाली, आमच्या तक्रारीचं जर निवारण नाही झालं, तर एका प्रकरणात आम्ही हायकोर्टात गेलो होतो सर्व सदस्य. आता या प्रकरणातसुद्धा आम्ही हायकोर्टात जाऊ आणि न्यायालयाकडून न्याय घेऊ.